WAG 9 लोकोमोटिव्हसह गाडी आता गाडी 90-95 ह्या स्पीडनेच आता चालत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन ट्रेन जर्नीमध्ये. मी आत्ता आहे कुर्डूवाडी जंक्शनवरती आणि आजची आपली जर्नी असणार आहे कुर्डूवाडी जंक्शनवरून सांगलीपर्यंत. तर मित्रांनो, आजची जर्नी आपली ज्या गाडीने होणार आहे ती गाडी आहे परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेसने. मित्रांनो, या गाडीचं कुर्डूवाडी जंक्शनवरती अरायवल 1 वाजून 35 मिनिटांनी आहे. आता 1 वाजून 30 मिनिटं झालेत. 5 मिनिटात ही गाडी कुर्डूवाडी जंक्शनवरती अरायवल करणार आहे. मी तुम्हाला या गाडीचा अरायवल दाखवतो आणि मग इथून पुढे गाडीचा डिपार्चर आणि प्रवास तर होणारच आहे. मित्रांनो, Bhubaneswar Pune express Kurduwadi junction skip करते. भुवनेश्वर पुणे कुर्डूवाडी जंक्शनवरून आता गाडी स्किप झालेली आहे. तर मित्रांनो, आता दुपारचे 1 वाजून 50 मिनिटं झालेले आहेत. गाडी आता सध्या 15 मिनिटं लेट चालत आहे. परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेसचं कुर्डूवाडी जंक्शनवरती अरायवल हे 1 वाजून 35 मिनिटाचं आहे, पण आता 1 वाजून 50 मिनिटं झाले आहेत, गाडी अजून आलेली नाही आहे. बघूया आता ह्या गाडीचं कुर्डूवाडी जंक्शनवरती कधी अरायवल होतं. गाडी ज्यावेळी येईल तुम्हाला मी अरायवल पण दाखवतो आणि इथून पुढे आपला प्रवास तर होणारच आहे. आणि मित्रांनो, शेवटी 45 मिनिटाच्या डिलेनंतर परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस कुर्डूवाडी जंक्शनवरती अरायवल करत आहे. कुर्डूवाडी जंक्शनवरतीच गाडी 45 मिनिट लेट आलेली आहे.
तर मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत आणि गाडी आपली आता कुर्डूवाडी जंक्शनवरून डिपार्चर होणार आहे. मी आता तुम्हाला या गाडीचं कुर्डूवाडी जंक्शनवरून डिपार्चर दाखवतो. तर गाडी आता कुर्डूवाडी जंक्शनवरून डिपार्चर होत आहे आणि कुर्डूवाडी जंक्शनची नवीन बिल्डिंगचं काम चालू आहे मित्रांनो, बघू शकता. आता मी मित्रांनो तुम्हाला कुर्डूवाडी जंक्शनवरून मिरजला जी लाईन जाते ती लाईनसुद्धा दाखवतो आणि दोन जंक्शनला जी लाईन पुढे दौंडला जी लाईन जाते ती लाईनसुद्धा दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता समोर ज्या लाईन गेलेल्या आहेत ती पुढे दौंड जंक्शनला जाते आणि आता आपण मिरज लाईनवरती चालत आहोत. कुर्डूवाडी जंक्शनवरून दोन लाईन निघतात. एक जाते आता आपण ज्यावरून चाललेलो आहोत मिरजला आणि दुसरी जाते लातूरला आणि ही मेन लाईन आहे दौंडवाडी. तर मित्रांनो, आपला कुर्डूवाडी जंक्शन ते सांगलीपर्यंतचा प्रवास सुरू झाला आहे. कुर्डूवाडी जंक्शन ते मिरज जंक्शन ही जी लाईन आहे ही लाईन सिंगल ट्रॅक लाईन आहे आणि ह्या लाईनवरती रेल्वेचं ट्रॅफिक एवढं जास्त नसल्यामुळे सहसा आपल्याला इथे क्रॉसिंग वगैरे होण्याची शक्यता नाही आहे. तरी बघू, एखाद्या वेळेस जर नशीब चांगलं असेल तर कुठली तरी फ्रेट ट्रेन तरी कुठल्या तरी फ्रेट ट्रेनचं तरी क्रॉसिंग होते का ते पाहूया. आता कुर्डूवाडी जंक्शनवरून गाडी सुटलेली आहे आणि गाडीने स्पीडसुद्धा चांगलं पकडलेलं आहे. पाऊस एवढा जास्त आहे की लोकांच्या शेतात अजून पाणी साचून राहिले. बघू शकता मित्रांनो, पाऊस थोडा झाला आहे, संपूर्ण शेतातून अजून पाणी साचून आहे.
शेतकऱ्यांचं खूप जास्त नुकसान झालं. बघूया कुठला रेल्वे स्टेशन आहे. आणि पुढे फ्रेट ट्रेन पण एक थांबलेली आहे. फ्रेट ट्रेनला ओव्हरटेक करते का बघूया. तर क्रॉसिंग आहे मित्रांनो. WAG 9, WAG 9 लोकोमोटिव्हसह एक गाडी थांबलेली आहे. बघूया कुठलं आहे. WAG 9 लोकोमोटिव्हसह गाडी आता आहे कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस. तर मित्रांनो, आता गाडी मोडलिंब रेल्वे स्टेशनवरती थांबलेली आहे. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे आणि आता 2 मिनिटात हॉल्ट झालेला आहे. गाडीची डिपार्चर व्हिसलसुद्धा झालेलं आहे. तुम्हाला आता मी मोडलिंब रेल्वे स्टेशनवरून या गाडीचं डिपार्चर दाखवतो. चला मित्रांनो, डिपार्चर व्हिसल आता झालेलं आहे आणि गाडी मोडलिंब रेल्वे स्टेशनवरून निघत आहे. आणि पलीकडची जी कोल्हापूर कलबुर्गी एक्सप्रेस आहे ती सुद्धा आता निघत आहे. कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस सुद्धा आता निघत आहे. कोल्हापूर कलबुर्गी गेलेले आता. आणि मोडलिंब रेल्वे स्टेशनवरून आपली सुद्धा गाडी निघालेली आहे. आणि पलीकडे फ्रेट ट्रेन आहे WAG twins लोकोमोटिव्हसह, त्या गाडीला ओव्हरटेक करणार आहे. मित्रांनो, आता जी कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेस आपल्याला क्रॉस झाली मोडलिंब रेल्वे स्टेशनवरती. मित्रांनो, ही railway special fare special railway आहे, जी आता कोल्हापुरातून नवीनच चालू झाली आहे. कोल्हापुरातून ही शुक्रवार वगळता दररोज सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी सुटते. त्या गाडीसोबत आता आपलं क्रॉसिंग झालेलं आहे. आता मित्रांनो, गाडी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती पोहोचणार आहे. पंढरपूर bus stand. तर मित्रांनो, आता गाडी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती पोहोचणार आहे. तर चला बघूया पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीचा अरायवल.
गाडी मित्रांनो आता पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहे. दुपारचे 3 वाजून 17 मिनिटं झालेले आहेत. गाडी 45 मिनिटं लेट चालत आहे. तर मित्रांनो, पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन ही गाडी आता पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होणार आहे. मित्रांनो, मला स्वतःला ना हे पंढरपूर रेल्वे स्टेशन एक्सप्लोअर करायची खूप इच्छा आहे, कारण इथं बाहेर एक स्टीम लोकोमोटिव्ह आहे, मला ते सुद्धा पाहायची खूप इच्छा आहे आणि लवकरच मी हा रेल्वे स्टेशन एक्सप्लोअर करणार आहे. तर 3 वाजून 20 मिनिटांनी या गाडीचा डिपार्चर विसल झालेला आहे आणि गाडी आता पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो या गाडीचं पंढरपूर रेल्वे स्टेशनवरील डिपार्चर. तर मित्रांनो, आता पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून गाडी पुढे आलेली आहे आणि याचा आता पुढचा स्टॉप आहे तो सांगोला रेल्वे स्टेशन आहे. पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून गाडी डिपार्चर झाल्यानंतर गाडीने पुन्हा एकदा चांगला स्पीड धरलेला आहे. मी तुम्हाला आता या गाडीचा स्पीड दाखवतो मित्रांनो. गाडी 90-95 ह्या स्पीडनेच आता चालत आहे. तर कंटिन्युअसली गाडी पंढरपूर सोडल्यानंतर 90 ते 95 या स्पीडच्या दरम्यानच चालत आहे. आता याचा पुढचा स्टॉप सांगोला रेल्वे स्टेशन आहे. आपण पुन्हा भेटू ज्यावेळी ही गाडी सांगोला रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत असेल त्यावेळी. डाळिंबाची शेती आहे मित्रांनो पूर्ण. तर मित्रांनो, आता बरोबर दुपारचे 3 वाजून 45 मिनिटं झालेत आणि गाडी आपली आता सांगोला रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहे. आता चला मित्रांनो, मी तुम्हाला या गाडीचं सांगोला रेल्वे स्टेशनचं अरायवल दाखवतो.
क्रमांक 1 पर आ रही है. May I have your attention please? Number 55355 down passenger is arriving shortly on platform number 1.
मित्रांनो, सांगोला रेल्वे स्टेशनवरती फक्त एकच मिनिटाचा हॉल्ट घेतला आहे गाडीने आणि लगेच सांगोला रेल्वे स्टेशनवरून गाडी डिपार्चर झालेली आहे.
जत रोड रेल्वे स्टेशन आलेलं आहे मित्रांनो आणि जत रोडवरती क्रॉसिंग होत आहे एका टँकर फ्रेट ट्रेनसोबत. तर मित्रांनो, आता बरोबर 4 वाजून 10 मिनटं झालेत आणि गाडी आपली जत रोड रेल्वे स्टेशनला आलेली आहे. आता गाडी 20 मिनटं लेट चालत आहे मित्रांनो. गाडीने बराच रिकवर केलेला आहे वेळ. तर मित्रांनो, आता जत रोड रेल्वे स्टेशनवरती आपल्या गाडीला दुसरं क्रॉसिंग भेटणार आहे. जत रोडवरती आत्ताच रेल्वे स्टेशनवरती अनाऊन्समेंट झाले, कुठली तरी गाडी आता येणार आहे. तर बघू कुठली गाडी आहे.
आंध्रपेठ इंजन आहे, इंजन.
इंजिन आणि एक डबा.
CSR टीमचे लोकोमोटिव्ह,
हा?
CSR train आहे.
त्या पण.
तर आता मित्रांनो, आपल्या गाडीला जत रोड रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर मिळालेलं आहे आणि गाडी जत रोड रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. आणि आता फायनली जत रोडवरून गाडी डिपार्चर होत आहे. गुलचंबी. तर मित्रांनो, आता कवठेमहांकाळ रेल्वे स्टेशन आलेलं आहे. चला बघूया या गाडीचं कवठेमहांकाळ रेल्वे स्टेशनचं अरायवल. प्लॅटफॉर्म पलीकडच्या साईडला आहे. कवठेमहांकाळ रेल्वे स्टेशनवरून आता डिपार्चर व्हिसल झालेलं आहे आणि गाडी आता कवठेमहांकाळ रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होत आहे. पलीकडे बघू शकता मित्रांनो, फ्रेट ट्रेन आहे. आता ते बघूया, फ्रेट ट्रेन जे आहे ना त्याला लोकोमोटिव्ह तर दिसतंय, याचा अर्थ आता आपण ह्या गाडीला ओव्हरटेक करत आहोत. कवठेमहांकाळ रेल्वे स्टेशनवरती एका फ्रेट ट्रेनला आता ओव्हरटेक चालू आहे.
आणि फ्रेट ट्रेनला लीड करतोय WAG 9 locomotive. आता आपली गाडी इथून थ्रू पास झाल्यावर त्या गाडीला सुद्धा सिग्नल मिळेल. WAG 9 locomotive आहे. तर मित्रांनो, आता सलगरे रेल्वे स्टेशनवरती क्रॉसिंग होणार आहे. मेन लाईनवरती सिग्नल ग्रीन झाला आहे. बघूया कुठली गाडी येते. तर मित्रांनो, असे वाटलं होतं की ह्या रूटवरती आपल्याला जास्त क्रॉसिंग आज भेटणार नाही आहेत, पण भरपूर क्रॉसिंग झालेले आहेत. तर बघूया आता गाडी कुठली येते. सिग्नल तर ग्रीन आहे मेन लाईनवरचा. आणि मित्रांनो, गाडी आलेली आहे आता. WAG 9 locomotive आहे आणि क्रॉसिंग होत आहे कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेसवर. तर आता क्रॉसिंग झालेलं आहे कोल्हापूर कलबुर्गी सुपरफास्ट एक्सप्रेसजवळ, जी कोल्हापुरातून दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी सुटली होती. तर मित्रांनो, आता डिपार्चर विसल झालेलं आहे. सलगरे रेल्वे स्टेशनवरून आता आपली गाडी डिपार्चर होत आहे. तर चला मित्रांनो, डिपार्चर बघूया. तर मित्रांनो, या फ्रेट ट्रेनला सलगरे रेल्वे स्टेशनवरती थांबवून ठेवण्यात आलं आहे.
आणि मित्रांनो, ही जी पलीकडे लाईन दिसते ही मिरज लोंढा लाईन आहे. WH 9 locomotive उभा आहे. तर मित्रांनो, आता बरोबर संध्याकाळची 6 वाजून 10 मिनटं झालेत. गाडी आपली मिरज जंक्शनवरती अरायवल झालेली आहे. मिरज जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. आणि मित्रांनो, ही गाडी मिरज जंक्शनवरती 10 मिनिटं अगोदरच आलेली आहे. म्हणजे आता ही गाडी मिरज जंक्शनवरती एकूण 20 मिनिटं थांबणार आहे. तर मित्रांनो, आणि पलीकडे आता Pune Kolhapur demo express departure होत आहे. तर मित्रांनो, आपण आता ह्या ब्लॉगचा इथे शेवट करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.